मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथा प्रसंग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः अभ्यासतो आहोत. आजपर्यंत झालेले या चरित्राचे सर्व भाग जर तुम्हाला श्रवण करायचे असतील तर श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची आपल्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरची प्लेलिस्ट ओपन करा. या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व भाग क्रमाक्रमाने श्रवण करता येतील. या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेली आहे. व्हिडिओचं डिस्क्रिप्शन ओपन करा, त्यातली लिंक ओपन करा, म्हणजे सगळे भाग पहिल्या भागापासून आजपर्यंतचे सर्व भाग तुम्हाला क्रमाक्रमाने अभ्यासता येतील. चला तर मग आज श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रामध्ये आपल्याला कोणकोणते प्रसंग ऐकायला मिळतात ते ऐकूयात. श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांना जणू काही अष्टमहासिद्धीच वश झालेल्या होत्या. अगदी समोरच्याच्या मनात काय चाललेले आहे हे देखील महाराज कित्येक वेळेला सहजगत्या ओळखून दाखवायचे. श्री ब्रह्मचैतन्य महाराज एकदा गिरवीला होते आणि तिथे सरदार पोतनीस आपले नवे जावाई अण्णासाहेब आंबेगावकर यांना घेऊन श्री महाराजांच्या दर्शनाला आले. आता अण्णासाहेब हे 25 वर्षाचे तरुण आणि पुष्कळ इंग्रजी शिकलेले होते. देवावर जरी त्यांची श्रद्धा होती तरी साधू संतांच्यावर ते त्यांचा काही विश्वास नव्हता. म्हणून आरंभापासूनच ते श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांच्याकडे साशंक दृष्टीने पाहत होते.
दर्शन आणि स्नान झाल्यावर जेवणासाठी पानं वगैरे मांडण्याची तयारी सुरू झाली. तेव्हा श्री ब्रह्मचैतन्य महाराजही स्वतः पानं मांडू लागले, पाणी घेऊ लागले, रांगोळ्या काढू लागले. त्यांच्या प्रत्येक हालचाल हे अण्णासाहेब मात्र अगदी बारकाईनं पाहत होते. श्री महाराज स्वतः पानं मांडू लागताहेत हे पाहिल्यानंतर त्यांनी मनात विचार केला की अरे हे काय, एवढे मोठे महंत आहेत, एवढे मोठे साधू आहेत, एवढे मोठे महाराज आहेत आणि असली हलकी सालकी क्षुल्लक कामं करतात. हा कसला महंतपणा, हा कसला साधुबुवा. जेवणं आटोपल्यावर सगळी मंडळी विश्रांती घेऊ लागली. दुपारी 4 वाजल्याच्या नंतर पोतनीसांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांना आपल्याकडे चहा फराळासाठी बोलावून आणलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना बसण्यासाठी मोठं आसन टाकलं. महाराजांच्या जवळ सगळी मंडळी बसली आणि नवे जावाई म्हणून त्यांच्या सासऱ्यानं अण्णासाहेबांना मुद्दाम श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या शेजारी बसवलं. आपल्याकडे कोणाचं लक्ष नाही असं पाहून श्री ब्रह्मचैतन्य महाराज हलक्या आवाजात अण्णासाहेबांच्या कानामध्ये बोलले की जेवणाची पानं मांडणं, झाडून काढणं, पाणी घेऊ लागणं, पत्राळी घालणं, रांगोळ्या काढणं अशी हलकी सलकी कामंसुद्धा मी करतो बरं का. ज्या शब्दात अण्णासाहेबांच्या मनात जो विचार आला तोच विचार त्याच शब्दात श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांनी त्यांच्या कानात सांगितले. आणि अण्णासाहेब एवढे उच्च शिक्षित, इंग्रजी शिकलेले गृहस्थ, तरुण गृहस्थ, आधुनिक विचाराचे गृहस्थ, पण महाराजांचा तो मनकवडेपणा पाहून फारच चकित झाले आणि त्यांना खात्री पटली की श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना नानाविध प्रकारच्या सिद्धी प्राप्त आहेत. श्री ब्रह्मचैतन्य महाराज असे अष्टमहासिद्धी प्राप्त आणखीन त्या ठिकाणी मोठे साधू संत महंत असे होते. श्री ब्रह्मचैतन्य महाराज एकदा ओढ्यातून पलीकडे चालले होते आणि दोघजण त्यांच्या सोबत होते. बाळकृष्ण पंत पोद्दार आणि भवानराव असे दोन जण श्री महाराजांच्या दोन्ही बाजूला होते. या दोघांच्या खांद्यावर ते श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी हात ठेवले होते. आता आपले श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणजेच साक्षात महारुद्र हनुमंताचे अवतार. ओढ्याच्या मध्यावर आल्यावर त्यांनी त्या दोघांना आपल्या दोन्ही हातांनी सहज खाली दाबलं. हे दोघेही चांगले जोर बैठका काढणारे, दंड बैठका काढणारे, सूर्यनमस्कार घालणारे, कुस्त्या करणारे मजबूत गडी होते.
पण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्या हाताने त्यांचे थोडे थोडे खांदे दाबले आणि ते दोघेजण एकदम आणखीन त्या ठिकाणी त्या ओढ्यामध्ये बुडू लागले. पण श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्या दोघांनाच म्हणाले, अरे मला तुम्ही बुडू देऊ नका. पण त्या दोघांच्या खांद्यावर ते श्री महाराजांचा इतका विलक्षण दाब बसला होता की हे दोघंही पाण्यात मटकन खाली बसले आणि बसलेले उभे राहू शकले नाहीत. शेवटी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनीच या दोघांना बुडता बुडता वाचविलं, दोघांच्या हाताला हात दिला आणि त्यांना या ओढ्यातून बाहेर काढलं. एक दिवस संध्याकाळच्या वेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराज नदीकडून मंदिरामध्ये परत येत होते. दुपारपासूनच त्यांना दमा लागला आणि ते थकल्यासारखे दिसत होते. येताना वाटेमध्ये कुणब्याची दोन पोरं दंड बैठका काढत होती, चक्रदंड काढीत होती. श्री महाराज तिथं थांबले आणि त्यांना बोलले की अरे पोरांनो, दंड बैठका चक्रदंड असे काढायचे नसतात, मी काढून दाखवितो बघा. असं बोलून 65 वर्षाच्या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी सफाईदारपणे कित्येक जोर बैठका आणि 10-12 चक्रदंड काढून दाखविले. त्यावेळेला ते त्या पोरांना म्हणाले की तुम्ही रोज नियमाने दंड आणि बैठका माराल तर मी प्रत्येकाला पावशेर दूध प्यायला देईल. मंदिरामध्ये येऊन बसल्यावर सहज आपल्या पोटाकडे बघून श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्या दिवशी बोलले की फार मोठं झालं आहे हे, होऊ द्या बिचार, आपल्याला काय करतं ते. असं ऐकून वामनराव ज्ञानेश्वरी म्हणाले, खरंच महाराज आपण किती थोडं खाता तरी आपलं पोट एवढं मोठं का आहे? श्री ब्रह्मचैतन्य महाराज जरा हसले आणि म्हणले, तुमच्या सगळ्यांचे दोष मी या पोटाच्या आत साठवितो म्हणून हे माझं पोट असं गोल गरगरीत होऊन सुटलंय. हे उत्तर ऐकलं आणि जमलेली सगळी मंडळी मोठ्यानं हसली. पण श्री ब्रह्मचैतन्य महाराज पुढे बोलले की माझं जाऊ द्या, पण खरोखर संतांची पोटं मोठी असतात याचं कारण हे की त्यांच्याकडे येणाऱ्या लोकांची विषयबुद्धी ते गिळतात, पचवितात आणि त्यांना भगवंताची बुद्धी देतात. लोकांची विषयबुद्धी म्हणजे प्रापंचिक वासना पचवून आपली निष्ठा टिकविणं हे मोठ्याच शक्तीचं काम आहे. ज्याच्याजवळ ती शक्ती पूर्णपणे आहे त्यानेच लोकांना उपदेश करण्याच्या भानगडीत पडावं, नाहीतर त्याची फजिती होते आणि तो सर्वस्वी नागवला जातो. अशा वेळी गुरुच्या आज्ञेच्या बाहेर जाऊ नये म्हणजे ते सांभाळून घेतात. श्री महाराज कोणतेही खेळ फार सुंदर खेळत असत.
मग मासा असो, पिंगा असो, बसफुगडी असो, हे सगळे खेळ खेळताना बायका दमून जात, पण श्री ब्रह्मचैतन्य महाराज मात्र थकत नसत. एका दिवशी दुपारी काही मंडळी विठोबाच्या देवळात नित्यनियमाची पोथी वाचित बसली होती. पोथी वाचून संपली आणि इतक्यात श्री ब्रह्मचैतन्य महाराज तिथे आले. काय चाललंय असं त्यांनी विचारलं. त्यावेळेला लोक म्हणाले की नित्यनेम चालला आहे. त्यांना ज्या वेळेला लोकांनी नित्यनेम चालला आहे असं सांगितलं त्यावेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराज बोलू लागले, नित्यनेम म्हणजे काय? नित्याचा जो नियम तो खरा नित्यनेम. नित्य कोण? जो कधी बदलत नाही तो. याचा अर्थ जो पूर्ण शाश्वत आहे तोच खरा नित्य होय. म्हणून नित्य म्हणजे भगवंत समजावा. त्याचा नियम करायचा म्हणजे काय करायचं? नियम करणं याचा अर्थ नियमन करणं, निग्रह करणं, नियंत्रणात ठेवणं, वश करून घेणं, स्वाधीन करून घेणं. आपलं मन भगवंताच्या स्वाधीन करणं, त्याच्या ठिकाणी नेहमी ठेवणं, याचं नाव नित्य नियम. आजच्या आपल्या मनाच्या अवस्थेमध्ये ते सर्वस्वी भगवंताच्या स्वाधीन आपल्याला करता येत नाही. आणि हा देह जड अशाश्वत असल्यामुळं या देहानं नित्य आणि शाश्वत अशा भगवंताचा नियम घडणं कदापि शक्य नाही. म्हणून देहाने घेता येत असून देहाच्या पलीकडे असणारं सूक्ष्म असल्यामुळे भगवंताची शाश्वत संबंध असणारं असं भगवंताचं नाम अखंड घेणं हा खऱ्या अर्थानं नित्यनियम आहे. इतर सर्व गोष्टी, शास्त्रांची बंधनं, पोथी वगैरे वाचणं, स्नान संध्या नित्य कर्म करणं ही जरूर करावीत, हे नियम जरूर पाळावेत, पण त्यांचा अट्टहास, त्यांचा हट्ट, त्यांचा आग्रह असू नये. कोणत्याही अवस्थेमध्ये भगवंताचं नाम मात्र सोडू नये, एवढाच हट्ट क्षम्य आहे. हे बोलणं संपल्यावर श्री महाराज तिथंच एका घोंगडीवर ते जरा आडवे झाले. इकडचं तिकडचं बोलणं चालू असताना त्यांचा वाणी दादू तिथं आला. त्यानं महाराजांना नमस्कार केला, दूर उभा राहिला. श्री महाराज त्याला म्हणाले, काय रे दादू, काय पाहिजे? तो म्हणला, महाराज बाहेर गाडी उभी आहे, कोरेगावला माल आणायला जायचंय. श्री महाराज बोलले, बरं मग इकडे कशाला आलास? तो म्हणाला, महाराज पैसे पाहिजेत. त्यावर ते म्हणाले, दाद्या मी इथे जरा आडवा पडलो तरी तुझी आपली कटकट इथेही आहेच का? असं शब्द बोलून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपला पसरलेला एक पाय बाजूला केला आणि म्हणाले, पहा बरं किती पैसे इथे आहेत ते. दामले शेजारी उभे होते.
दामल्यांनी ते पैसे मोजून पाहिले, ते पैसे 81 रुपये 12 आणे होते. दादूला विचारलं, दादू तुझ्या वहीमध्ये माझा किती हिशोब निघतोय? वाड्यानं आपली वही उघडी केली आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा हिशोब पाहिला तर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा हिशोब बरोबर 81 रुपये 12 आण्याचा झालेला होता. ते पैसे त्याला महाराजांनी देऊन टाकलं आणि वाटेला लावलं. पण जमलेल्या सगळ्या मंडळींना या घटनेचं मोठंच आश्चर्य वाटलं. एकदा हजामत करून स्नान केल्यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज एका दगडावरती उघडे उभे होते. जवळ अण्णासाहेब घाणेकर होते. त्यांच्याशी त्यांच्या नोकरी संबंधाने काही बोलणं चालू होतं. इतक्यात एक गरीब कुणबी तिथं आला आणि म्हणला, महाराज मी शिंगणापूरला जाणार आहे, मला 3 रुपये तरी द्या. महाराज त्याला बोलले, अरे मी तुला पैसे कुठून देऊ, मलाच या बाकीच्या सगळ्या लोकांचं कर्ज झालं. तो काही केल्या ऐकेना. तेव्हा श्री महाराजांनी आपल्या कमरेकडे हात नेऊन 2 रुपये करगोट्यातून काढले आणि त्याला देत सांगितले, हे घे, आज इतकेच माझ्यापाशी आहेत, पण मला परत द्यायला विसरू नको बरं का. नुसत्या मानेनं होकार देऊन तो निघून गेला. श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, अण्णासाहेब, गृहस्थाश्रमी माणसाने असा नियम ठेवावा की जो कोणी जे काही मागायला येईल त्याला नाही म्हणू नये. आपल्याजवळ जे असेल त्यातलं थोडं तरी त्याला द्यावं. अन्न द्यायला कधीच मागं पुढे पाहू नये. पैसे देताना मात्र आपली परिस्थिती पाहून, त्याचा हेतू पाहून, त्याची गरज पाहून, त्याच्या हेतूची शुद्धाशुद्धता पाहून तो मागेल त्याच्यापेक्षा जरा कमीच द्यावं, पण नाही म्हणणं हे काही चांगलं नाही. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी अशा रीतीनं गृहस्थाश्रमाचे, साधू संताचे, नित्य अशा भगवंताचे नियम त्यांच्या जीवनात आचरले आणि आपल्या शिष्य साधकांना देखील हे नियम आचरण्याविषयी कायम प्रेरणा दिली. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी सांगितलेले हे नित्य नियम, हे गृहस्थाश्रमाचे नियम, हे सदाचाराचे नियम, हे माणुसकीचे नियम, हे जगावर प्रेम करण्याचे नियम जो कोणी पाळील त्याचं इह आणि पारलौकिक कल्याण साधेल असा अनेकांना आजवरचा अनुभव आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातले हे आजचे सगळे प्रसंग आपल्याला काही ना काहीतरी मोलाची शिकवण देतात. तुम्हाला या प्रसंगातून कोणती शिकवण मिळाली हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून कळवा. तुमची प्रतिक्रिया लिहून कळवित असताना तुमचं स्वतःचं नाव, तुमचं गाव, तुमचा पत्ता आम्हाला कळवा, म्हणजे आम्हाला कळेल की महाराजांचं हे प्रवचन किती दूरपर्यंत जाऊन पोहोचलंय. आमची तुमच्या सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही प्रत्येकाने आपला स्वतःचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करा. त्यामध्ये आपली मित्रमंडळी, आपले गुरुबंधू, आपले गुरुभगिनी, आपले नातेवाईक ह्या सगळ्यांना समाविष्ट करा आणि आपल्या महाराजांच्या चरित्राच्या दररोजच्या भागाची लिंक त्यांना शेअर करा. म्हणजे महाराजांचं हे चरित्र तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याच्या आमच्या प्रयत्नामध्ये आम्हाला सहकार्य करू शकाल.
तुम्ही स्वतः हे गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, अनेकांना सबस्क्राईब करायला लावा. प्रत्येकाने किमान 10 लोकांना जरी हे चॅनल सबस्क्राईब करायला लावलं तरी 10 लोकांपर्यंत महाराजांचे हे चरित्र सहज पोहोचविता येईल. चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते तुम्हाला प्राप्त होईल. आजचा हा भाग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावर ते वाहूयात. इथेच थांबूयात आणि उद्या पुन्हा दुपारी 11 वाजता महाराजांच्या चरित्रातले नवीन उद्बोधक असे प्रसंग घेऊन श्री महाराजांची सेवा करूयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मलाई तुके रघुराया.